3 महिने व्हायची पाटे क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मशी कॉन्टॅक्ट करायची. फिमेल तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. जाऊ दे. चार हातावर ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. हा क्वालिटीमधला ब्रीडर तुम्हाला Chavan goat फार्मवर मिळणार आहे. पूर्ण ब्लॅक ब्रीडर आहे, पाहू शकता तुम्ही. क्वालिटीमध्ये एकदम. चाचा इधर चल ना इकडे पुढे सर, पुढे आगे लो. 4.5 महिने व्हायचा ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करा. Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं. हा टॉप क्वालिटीचा ब्रीडर तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. मोठ्या स्ट्रक्चरमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं. पूर्णपणे क्वालिटीमधली फिमेल आहे, तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. वजन जवळजवळ 45 ते 50 किलो आहे. मोठ्या स्ट्रक्चरमधली कोणाला हवे असेल क्वालिटीमध्ये तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं आहे. कानाची लेंथ वगैरे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आजच बोकड आहे, जवळजवळ 50 ते 60 किलोचं बोकड आहे. जबरदस्त क्वालिटीमध्ये कानाची लेंथ आहे, ब्लॅक बोकड आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. हा क्वालिटीमधला ब्रीडर तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळणार आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता, जबरदस्त क्वालिटीचा ब्रीडर आहे, आजच ब्रीडर आहे. कानाची लेंथ वगैरे जबरदस्त आहे. त्याच्या बांधू चल इथं बांध. जबरदस्त कानाची लेंथ आहे, 10 महिन्याचा बोकड आहे. पाहू शकता कानाची लेंथ एवढी जबरदस्त आहे. हा जर कोणाला ब्रीडिंगसाठी हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मला कॉन्टॅक्ट करायचं. हा टॉप क्वालिटीचा ब्रीडर तुम्हाला Chavan goat फार्मवर मिळून जाईल. 10 महिन्याचा पिल्लू आहे. कानाची लेंथ वगैरे जबरदस्त आहे, खूप ॲग्रेसिव्ह पिल्लू आहे. कोणाला खास ब्रीडिंगसाठी पंजाबी ब्रीडर हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. चलो, जबरदस्त क्वालिटीमध्ये 10 महिन्याची पाट आहे, फुल क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. फिमेल तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. कसे इधर लो. जबरदस्त क्वालिटीमध्ये ब्रीडर जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकतो व्हिडिओमध्ये. घुमाओ उसको एक बार. कान छोडो, ये कान छोडो, कान छोडो इधर का. जबरदस्त क्वालिटीमधला ब्रीडर आहे, दोन दातावर ब्रीडर आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं आहे. हा क्वालिटीमधला ब्रीडर तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. दात दिखाओ इसका एक बार, दात दात दिखाओ. नीट ठीक करो ना, ठीक से करो ना. क्वालिटीची फिमेल आहे, 9 महिने व्हायची. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं. ही फिमेल तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळणार आहे. 4 महिने व्हायची पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं. ही पाट तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. 4 महिने व्हायचं ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचं. आपल्याला तुम्हाला Chavan goat फार्मवरती हा ब्रीडर मिळेल. क्वालिटीमधला ब्रीडर आहे, 4 महिने वय.
7 महिने वयाची पाठी, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायची, फिमेल तुम्हाला भेटून जाईल. छोडो कान छोडो. हां, दोन दातावर पाठी, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही ही पाट Chavan goat फार्मवर खरेदी करू शकता. पूर्ण क्वालिटीमधली फिमेल आहे. चला तिला. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, शेरा कलर आहे. कोणाला हवे असेल तर ही पाट तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. धन्यवाद. जबरदस्त क्वालिटीमध्ये चार दातावर पाट आहे, फुल क्वालिटीमधली फिमेल आहे. जवळजवळ 40 ते 45 किलो वजन आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायची, फिमेल तुम्हाला मिळून जाईल. चला उसको थोडं चला. सहा दातावर ब्रीडर आहे, जबरदस्त कानाचे लेंथ ब्लॅकमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही हा Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करून हा ब्रीडर खरेदी करायचा आहे. फुल क्वालिटीमधला ब्रीडर आहे, पाहू शकता तुम्ही. 6 महिने वयाची पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर Chavan goat फार्मची तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही फिमेल तुम्हाला Chavan goat फार्मवरती मिळून जाईल. 3 महिने वयाची पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचे, ही पाट तुम्हाला Chavan goat फार्मवर मिळून जाईल. 4 महिने वयाचं मेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, व्हाईट आईजमध्ये, कानाची लेंथ पण चांगली. कोणाला हवा असेल तर तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करायचे. आत्ताच हा मेल पंजाबमध्ये खरेदी झालेला आहे, तर तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता. कोणाला हवा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुक करू शकता मेल. धन्यवाद. 3 महिने वयाची पाठी, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर आता पाठी पंजाबमध्ये खरेदी झालेली आहे, तुम्ही Chavan goat फार्मची कॉन्टॅक्ट करून पाठ बुक करू शकता. धन्यवाद.